बातमी आहे नागरिकांना कोट्यावधीचा गंडा घालणाऱ्या टोरेस कंपनी संदर्भात टोरेस कंपनीने आमचे पैसे परत करावेत गुंतवणूकदारांनी कंपनी समोर ठिया मांडलाय फसवणुकीमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय टोरेस कंपनी समोर मोठ्या संख्येने महिला जमल्या होत्या या सर्व महिलांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी पाहुयात देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये टोरेस नावाच्या कंपनीने नागरिकांची दिशाभूल करून पळ काढलाय नेमका काय प्रकारे आपल्या बोलण्यासाठी या नागरिकांची दिशाभूल झाले आपल्यासोबत बोलण्यासाठी नेमका काय सांगाल आपण या टोरेस नावाच्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली कशा प्रकारची गुंतवणूक केली ते वारा हप्त्याला अकरा टक्के व्याज मानून लोकांना पैसे वाटप केले करत होते आणि माझ्या मित्रांनी पण एक लाख रुपये टाकले होते आणि अनेक मित्रांनी दहा लाख रुपये टाकले होते तर ते पैसे त्यांचे दोन तीन हफ्ते त्यांना मिळाले आणि मी तर दोन दिवसापूर्वी टाकले होते पैसे आणि सोमवारी त्याच्या सेटर डाऊन झाला ते बंद झाला आणि ते पड़ा रहे। गेले कित्येक महिन्यापासून आपण पैसे भरतात आणि आपल्याला व्याज सुद्धा देणार होतात पैशाला डबल पैसा देणार होता असं सुद्धा समजलं जाते काय सांगा ते बावन्न हप्ता बोलत होते की तुम्हाला बावन हप्ता वार्षिक मध्ये हप्त्यामध्ये तुम्ही दहा हजार भरले की त्याच्यावर तुम्हाला अकरा टक्के म्हणजे अकराशे रुपये असा भेटेल आपल्याला आतापर्यंत किती हप्ते आले होते ने? मला तर अजून एकही भेटला नाही कारण की ने आता दोन दिवस पैसे टाकले होते हे होते दिशाभूल झालेले यांची फसवणूक करून जे टोरेस्ट कंपनी आहे त्यांनी फळ काढलेलं मात्र आता नेमके पैसे मिळणार की नाही आता ही शंका यांच्या मनात उपस्थित झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि सावरे मास्टर न्यूज मुंबईत